नमस्कार. काही झालं तरी सुद्धा अर्णवने ईश्वरीला ऑर्डर पूर्ण करण्यासाठी तयार केलेलं असतं, त्यामुळे ईश्वरी खूपच खुश असते. इकडे ईश्वरी तिच्या आईला म्हणत असते, अर्णव सर पण ना काय करतील आणि काय नाही मलाच कळत नाही. काही झालं तरी सुद्धा मला त्यांना दाखवून द्यायचं आहे की मी त्यांची ऑर्डर पूर्ण करू शकते. त्यावेळेला लगेच सुप्रिया म्हणते, अगं इशू, अगं पण तू जाऊन राकेशजींना सांग आता तुला नोकरीची गरज नाही, कारण ही ऑर्डर जर का तुला पूर्ण करायची असेल तर मात्र तुला नोकरी करून कशी चालेल. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो ग आई, खरंच माझ्या मनात ही गोष्टच आली नाही, बरं झालं तू बोललीस ते. बिचारे राकेशजी किती धडपड करतायत, किती काय काय करतायत माझ्या नोकरीसाठी, पण मला त्यांना थांबवलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे आणि त्यांना जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत त्यांना बरं वाटणार नाही. आता मात्र मी शांत बसून चालणार नाही, तर मला त्यांना सांगितलंच पाहिजे. आणि लगेच स्वतः ईश्वरी राकेशच्या घरी गेलेली असते. तेवढ्यात जयू आत्या सुप्रियाला म्हणते, काय ग सुप्रिया, काय गरज होती त्या अर्णवची ऑर्डर स्वीकारायची? अगं ही श्रीमंत माणसं ना स्वतःच खरं करतात, त्यांची कामं जेव्हा असतात ना तेव्हा मात्र आपल्यासारख्या माणसांचा फायदा करून घेतात. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, प्लीज जयू वंस असं नका बोलू, अहो अर्णव खरंच स्वच्छ मनाचा मुलगा आहे, मी स्वतः ओळखते ना त्याला, मला खरंच तो असा वाटत नाही, आई विना वाढलेला पोरगा आहे. खरं सांगायचं तर त्याच्यावरती माया केली की त्याला खूप बरं वाटतं, तुम्ही त्याच्याबद्दल हा गैरसमज करून घेऊ नका. तेव्हा लगेच जयू आत्या म्हणते, काय ना सुप्रिया, तू जरा हळवी आहेस म्हणून तुला काही गोष्टी कळत नाहीत, पण बाळा प्लीज असं नको करूस, स्वतःच्या मुलीच्या आयुष्याचा विचार कर. त्यावेळेला सुप्रिया बोलते, मी माझ्या मुलीच्या आयुष्याचा विचार करतेच, पण अर्णवच्या जर का बाबतीत तुम्ही बोलत असाल तर अर्णव खरंच खूप चांगला मुलगा आहे, त्याच्याबद्दल उगाचच गैरसमज करून घेऊ नका. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का आत्याला बसलेला असतो आणि त्यावेळेला जयू आत्या स्वतःशीच बोलते, काही करून ईश्वरी आणि राकेशचं लग्न लवकरात लवकर आटपायलाच पाहिजे. तर इकडे राकेश त्याच्या घरात असतो, त्यावेळेला लगेच ईश्वरी दरवाजा ठोठावते, पण राकेश वॉशरूममध्ये असल्यामुळे ईश्वरी घरामध्ये शिरते. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश इकडे स्वतःशीच बोलत असतो, मिस इंदोर बाहेर आली आहे, मी इथे काय करतोय, मला तर आता बाहेरच असायला पाहिजे होतं.
ते राहू दे, पटापट पटापट फ्रेश होतो आणि बाहेर पडतो. तर इकडे ईश्वरी राकेशजींना बोलते, राकेशजी तुमचा आटपा आणि तुम्ही अगदी आरामात या, मला तुमच्याशी फक्त थोडाच वेळ बोलायचा आहे. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, आलो आलो. तेवढ्यात मात्र राकेशच्या फोनवरती एक फोन आलेला असतो आणि तो फोन बघून ईश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण ईश्वरीने राकेशच्या मोबाईलवरती अंजलीचा फोटो बघितलेला असतो. तेव्हा मात्र ईश्वरीचे धाबेच दणाणतात आणि ईश्वरी स्वतःशीच बोलते, म्हणजे राकेशजी अर्णव सरांचे जिजू आहेत, अंजलीताईचा नवरा आहे, हे काहीतरी खूपच मोठं प्रकरण दिसतंय. तेवढ्यात मात्र ईश्वरी बोलते, राकेशजी मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की मला मोठीच्या मोठी ऑर्डर मिळाले आणि तीच ऑर्डर पूर्ण करण्यासाठी मला आता नोकरीची गरज नाही, त्यामुळे तुम्ही मला नोकरी शोधू नका. त्यावेळेला राकेश बोलतो, मिस इंदोर अहो थांबा थांबा, मी तुमच्याशी बोलायला येतोय ना बाहेर, थांबा, तुम्ही कुठे चाललात? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, नाही नाही तुमचा आटपा, आणि लगेच तिथून ईश्वरी निघून आलेली असते. ईश्वरीने घरात येऊन अर्णवला फोन केलेला असतो आणि ती अर्णवला बोलते, अर्णव सर लवकरात लवकर मला भेटा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर सगळं ठीक आहे ना, काकू बरे आहेत ना, मिस इंदोर काय झालंय तू मला सांगशील का? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, प्लीज अर्णव सर प्लीज लवकरात लवकर भेटा. तर इकडे राकेश त्याच्या वॉशरूम मधून बाहेर आलेला असतो आणि तेवढ्यात त्याचं लक्ष मोबाईलवरती जातं. तेव्हा मात्र राकेश मोबाईलवरती आलेला अंजलीचा कॉल बघतो. त्यावेळेला मात्र तो तो कॉल उचलतो आणि बोलतो, बोला ना राणी सरकार, काय करताय? तेव्हा लगेच अंजली बोलते, अहो अजून किती दिवस तुम्ही बाहेर राहणार आहात, प्लीज लवकरात लवकर या ना, मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, हो हो राणी सरकार, हे एवढं काम आटपलं की मी लवकरात लवकर येईनच, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. आणि लगेच तो फोन ठेवतो. तेव्हाच तो स्वतःशी बोलतो, माझी जिलेबी कुठे गेली काय माहिती, मला तर तिच्याशी बोलायचं होतं पण अचानक ती गायबच झाली, आता काय करावं तेच कळत नाही, पण तिच्याशी बोलावं मात्र लागणारच. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्णव आणि ईश्वरी भेटलेले असतात. त्यावेळेला लगेच अर्णव ईश्वरीला बोलतो, मिस इंदोर काय झालंय, जे काही असेल ते स्पष्टपणे बोला. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्हाला माहिती तरी आहे का, आमच्या चाळीत जे राकेशजी राहतात ते राकेशजी दुसरे तिसरे कोणी नसून तुमचे जिजू म्हणजेच अंजलीताईंचे नवरा आहे. हे ऐकून मात्र अर्णवच्या पायाखालची जमीन सरकते आणि अर्णव बोलतो, काही काय बोलताय मिस इंदोर, काही बोलू नका आणि तुम्ही माझ्या जिजूंबद्दल बोलताय एवढं मात्र लक्षात ठेवा. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, खरंच अर्णव सर, मी अंजलीताईंच्या बाबतीत मस्करी करेन? मी खरं तेच सांगते. माझ्यावरती जर का विश्वास ठेवला तर बरं होईल. आज जेव्हा मी त्यांच्या घरामध्ये गेली होती त्यांना मी सांगण्याचा प्रयत्न करत होते की काही झालं तरी सुद्धा मी जे काही बोलते ते खरं आहे. मी त्यांच्या मोबाईलवरती फोटो बघितला अंजलीताईंचा, आणि तुम्हाला जर का असं वाटत असेल तर तुम्ही त्यांना फोन करून विचारा ते कुठे आहेत म्हणून. ते नक्कीच सांगतील की तू कुठेतरी बाहेर आहेत, पण ते आमच्या घरासमोरच्या एका खोलीत भाड्याने राहत आहेत. हे ऐकून मात्र अर्णव लगेच राकेशला फोन लावतो आणि राकेशला म्हणतो, राकेश जिजू तुम्ही कुठे आहात? तेव्हा लगेच राकेश बोलतो, मी कामानिमित्त बाहेर आलोय. काय झालं अर्णव, काही काम आहे का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, किती दिवसांनी येणार आहात? त्यावेळेला राकेश बोलतो, येईन की दोन तीन दिवसांनी. तेव्हा लगेच अर्णव फोन ठेवतो आणि त्यावेळेला ईश्वरी बोलते, बघितलं, त्यांनी तुम्हाला सांगितलं कामानिमित्त बाहेर आहेत, पण ते याच शहरात राहतात आणि आमच्या घरासमोरच. अर्णव सर ते असं का वागतात? त्यांना असं वागून काय मिळतंय देव जाणे. पण एकच गोष्ट मी सांगेन अर्णव सर, मी काहीही चुकीचं बोलत नाही. मी जे काही बोलते ते खरं खरं बोलतीये आणि मला या बाबतीत काहीही बोलायचं नाही. अर्णव सर तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवावा एवढंच काय ते मला वाटतंय. अर्णव सर प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, काय बोलताय तुम्ही, मला खरंच कळत नाही आहे काय करावं ते. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर आता आपण त्या राकेशला धडा शिकवायचा. जर का ते अंजलीताईंच्या मनाशी खेळत असतील तर ही त्यांना चांगलाच धडा शिकवणार, आता त्यांना दाखवेन बघा तुम्ही. त्यावेळेला मात्र अर्णव बोलतो, तूच एकटी नाही तर मी सुद्धा तुमच्या सोबत आहे. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, चालेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरी आणि अर्णव राकेशला धडा शिकवू शकतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.